नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री दिपाली सय्यद हिने अनेक मराठी तसेच हिंदी चित्रपटांमध्ये काम करून नाव कमावलेले आहे. तिने अनेक नाटक, जाहिराती तसेच मालिकांमध्ये देखील काम केले आहे. त्याचप्रमाणे दीपाली राजकारणात देखील सक्रिय आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये पाऊल टाकून तिने तिच्या राजकारणातील कारकिर्दीला सुरुवात केली. अशातच आता नवीन वर्षाच्या निमित्ताने तिने एका नवीन व्यवसायात देखील पदार्पण केलेलं आहे. ते म्हणजे तिचे नवीन हॉटेल सुरू केलेले आहे. दिपाली सय्यद हिने भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये नवीन हॉटेल सुरू केलेले आहे. त्यांनी या हॉटेलचे नाव मिनी हॉटेल अँड रेस्टॉरंट असे ठेवलेले आहे. याबाबतचे काही फोटो सोशल मीडियावर देखील शेअर केलेले आहेत. दिपाली सय्यद हिने सोशल मीडियावरून तिच्या या नव्या हॉटेलची झलक तिच्या चाहत्यांना दाखवलेली आहे. या हॉटेलच्या उद्घाटनाच्या वेळी शिर्डीत भाजपचे विनोद तावडे आणि आमदार देवयानी करंडे यांनी भेट घेतली. दिपाली सय्यद हिने याआधी जाऊ तिथे खाऊ, चष्मे बहादूर, लग्नाची वरात लंडनच्या दारात, मुंबईचा डुबेवाला, करायला गेलो एक लग्नाचा धूमधडाका यांसारख्या चित्रपटांमध्ये काम करून प्रसिद्धी मिळवलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रसिद्ध अभिनेत्री दिपाली सय्यद आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.